नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. निष्पक्ष मतदान हे सशक्त लोकशाहीचे बळ, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया. विविध उपक्रमांनी सोळावा राष्ट्रीय मतदार दिन उत्साहात साजरा. अहिल्यानगर दिनांक पंचवीस. कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता निर्भीड व निष्पक्षपणे मतदान केल्यानेच लोकशाही अधिक सक्षम, प्रगल्भ व विश्वासार्ह बनते. लोकशाही प्रक्रियेत मतदारांचा सक्रिय सहभाग हा कणा असून प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावणे अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात सोळाव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते, उपजिल्हा निवडणूक अधिकारी दत्तात्रय कवितके, तहसीलदार श्वेता संचेती, तहसीलदार संजय शिंदे, नायब तहसीलदार विशाल सदनापूर, पेमराज सारडा महाविद्यालयाचे प्राचार्य प्रमोद तांबे, ज्येष्ठ पत्रकार महेश देशपांडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया पुढे म्हणाले, नवमतदारांना मतदान प्रक्रियेत सहभागी करून घेणे, त्यांची मतदार म्हणून नोंदणी करणे व लोकशाही मूल्यांची जाणीव करून देणे हाच राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यामागील मुख्य उद्देश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा जो संकल्प मांडलाय, त्याच्या पूर्ततेसाठी येत्या पंचवीस वर्षात देशात आर्थिक, सामाजिक व लोकशाही विकासाची जबाबदारी युवा पिढीवर आहे असल्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. भारताची लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. निवडणूक आयोगाला मिळालेले घटनात्मक अधिकार, स्वायत्तता व निष्पक्ष निवडणूक प्रक्रिया यामुळेच आपल्या देशाची लोकशाही आज जागतिक पातळीवर आदर्श मानली जाते. या लोकशाहीला अधिक बळकट करण्याचे काम आपण प्रत्येकजण आपल्या मतदानातून करू शकतो, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.